आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
प्रहार संघटनेचा चक्का जाम आंदोलन, कृषी मंत्र्यांचा पत्ते खेळत केला निषेध व्यक्त. सटाणा. शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करणाऱ्या राज्याच्या कृषी मंत्र्यांविरोधात सटाणा शहरात आज अनोख्या पद्धतीने निषेध व्यक्त करण्यात आला. स्थानिक शेतकरी संघटना, प्रहार संघटना, दिव्यांग संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी ताहाराबाद नाक्यावर पत्ते खेळत सरकारविरोधी घोषणा देत आपल्या विविध मागण्यांसाठी चक्काजाम आंदोलन केले. या आंदोलनात सहभागी नागरिकांनी कृषीमंत्री शेतकऱ्यांच्या अडचणींकडे गांभीर्याने पाहत नसल्याचा आरोप करत शेतकरी रडतोय, सरकार खेळतोय अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. पत्त्याचा डाव रंगवून त्यांनी सरकारकडून चाललेल्या असंवेदनशील धोरणांचा निषेध केला. यावेळी आंदोलकांनी सांगितले की शेतकरी कर्जबाजारी होत आहे, त्याला बाजारभाव नाही, विम्याचे पैसे वेळेवर मिळत नाहीत आणि अशा वेळी कृषीमंत्री मात्र केवळ घोषणाच करत आहे. त्यामुळेच आम्ही पत्ते खेळत निषेध करण्याचा मार्ग निवडला, कारण सरकारही आमच्या भवितव्याशी असा खेळ खेळतोय. या आंदोलनाला शहरातील नागरिकांचाही चांगलाच प्रतिसाद मिळाला. यावेळी जितूबापू सूर्यवंशी, केशव सूर्यवंशी, गणेश काकुडते यांचे समयोचित भाषणे झाली. सदर आंदोलन हे जवळपास एक तास चालले. त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. पोलीस निरीक्षक योगेश पाटील, उपनिरीक्षक अतुल बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.